नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दोन ते तीन महिने टिकणारी छान पौष्टिक अशी रेसिपी बनवतोय आणि आज आपण जो पदार्थ बनवतोय तो सर्वांच्याच आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहे आणि खास करून महिलांच्या आरोग्यासाठी तर हा रामबाण उपाय आहे आणि रोजच्या रोज दिवसातून एकदा तरी हा पदार्थ सर्वांनी खायलाच हवा. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी जवस घेतले आहेत, याला अळशीसुद्धा म्हणतात. वजनी प्रमाणामध्ये हे जवस पन्नास ग्रॅम इतके आहेत. हे पॅनमध्ये घालायचे आणि मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं छान खमंग असे किंवा जवस तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि आज आपण जो पदार्थ बनवतोय तो जे लोक किंवा ज्या स्त्रिया नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी तर अत्यंत उपयुक्त आहे, कारण यामध्ये माशांमधून मिळणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड जास्त प्रमाणामध्ये असते, त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात. ज्या महिलांना पी सी ओ डी किंवा पी सी ओ एसचा त्रास आहे तो त्राससुद्धा कमी होतो. डायबेटीज असेल तर ते सुद्धा नियंत्रणात राहतं, हृदय निरोगी राहतं. त्याचप्रमाणे गुडघ्यांचा आजार असेल तर तो सुद्धा कमी होतो, वजन कमी होतं, पचनशक्ती वाढते, त्वचा चमकदार राहते, केस गळतीसुद्धा कमी होते आणि असे अनेक प्रकारचे आजार आहेत ते जवसाच्या सेवनाने कमी होतात. तर इथे जवस एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती तडतडेपर्यंत मी छान भाजून घेतले आहेत. भाजलेले जवस ताटामध्ये काढायचे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे. त्याच पॅनमध्ये आता इथे मी अर्धी वाटी खिसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये जर म्हणाल तर हे खोबरं पंचवीस ग्रॅम इतकं आहे. आता मंद आचेवरती खोबरंसुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्त लालसर होऊ द्यायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही, फक्त हलकासा रंग बदलला पाहिजे. गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करू नका, मंद आचेवरतीच खोबरं भाजून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतला आहे, जास्त खोबरं लालसर झालं नाहीये. आता ज्या ताटामध्ये जवस काढून घेतले होते त्यामध्येच मी खोबरंसुद्धा काढून घेणार आहे. सर्व साहित्य आपल्याला थंड करूनच वापरायचं आहे. त्यानंतर पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवलाय. आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतले. वजनी प्रमाणामध्ये जर म्हणाल तर या ठिकाणी पस्तीस ग्रॅम इतकं तूप आहे. तर हे तूप आपण पूर्ण पदार्थ बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर सुरुवातीला एक मोठा चमचा तूप पॅनमध्ये घालायचं. तूप पूर्णपणे वितळलं, गरम झालं की आता यामध्ये दोन मोठे चमचे वजनी प्रमाणामध्ये पंचवीस ग्रॅम इतका डिंक घालायचा आणि तुपामध्ये हा डिंक छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. तूप वापरणं शक्य नसेल, तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, पण तुपामुळे हा पदार्थ छान खमंग होतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतो आणि सर्वजण अगदी आवडीनं खातात.
तर इथे डिंकसुद्धा मी छान फुलेपर्यंत तुपामध्ये भाजून घेतलाय. ताटामध्ये काढून घ्यायचा, थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा. पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवलाय. आता यामध्ये पुन्हा एक मोठा चमचा तूप घालायचं आणि तूप पूर्णपणे वितळवून घ्यायचं. तूप पूर्णपणे वितळलं, गरम झालं की आता यामध्ये इथे मी दहा ते बारा बदाम आणि दहा ते बारा काजू घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता काजू आणि बदामसुद्धा तुपामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. या ठिकाणी काजू बदाम भाजून न घेता कच्चे वापरले तरीसुद्धा चालतील, पण भाजून घेतल्यामुळे तुपाचा खमंगपणा यामध्ये उतरतो आणि पदार्थाची चवसुद्धा छान लागते. तर इथे पाहू शकता काजू आणि बदामसुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले आहेत. ते सुद्धा एका ताटामध्ये काढायचे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. आता यामध्येच इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हे गव्हाचं पीठ एकशे पंचवीस ग्रॅम इतकं आहे, ते यामध्ये घालायचं आणि आता मंद आचेवरती हे गव्हाचं पीठ तुपामध्ये छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदाम भाजून घेण्यासाठी यामध्ये एक चमचाभर तूप घातलं होतं, त्यामध्येच हे गव्हाचं पीठ घालून मिक्स केलं आहे. आता आपण वाटीमध्ये जे तूप घेतलं होतं ते शिल्लक राहिलेलं तूप लागेल असं यामध्ये घालायचं आणि गव्हाचं पीठ मंद आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे गव्हाचं पीठ वाटीमध्ये भरताना जर तुमच्याजवळ वजन करण्यासाठी वजन काटा नसेल तर हलक्या हाताने भरायचं आहे, दाबून वाटीमध्ये पीठ भरायचं नाही. जर वजन काटा असेल तर एकशे पंचवीस ग्रॅम वजनी प्रमाणामध्ये हे गव्हाचं पीठ तुम्ही घेऊ शकता. आणि इथे तुम्ही पाहू शकता लागेल असं थोडं थोडं तूप घालून मी हे गव्हाचं पीठ भाजून घेतेय. पिठाचा हलकासा रंगसुद्धा बदलायला लागलाय आणि या ठिकाणी तुपाचं सुद्धा जे काही मी प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. फक्त लागेल असं एक ते दोन चमचे तूप घालून हे पीठ भाजून घेतलं की पीठ छान एकसारखं आणि खमंग भाजलं जातं. त्यामुळे तूप एकाच वेळी सर्व न घालता लागेल असं थोडं थोडं घालून हे पीठ भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता पिठाचा पूर्णपणे रंग बदलला आहे, पीठ छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाले. आणि आज आपण या ठिकाणी सर्वांच्याच आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असणारे तीन महिना टिकणारे आणि कोणत्याही प्रकारचा पाक न करता javsache ladu बनवतोय. आणि यामध्ये आपण साखरेचा सुद्धा अजिबात वापर करणार नाही, शुगर फ्री असे हे लाडू आपण तयार करणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जेवढं मी तूप घेतलं होतं ते सर्व तूप वापरलं आहे आणि पीठसुद्धा छान खमंग भाजून झालंय, अगदी याचा सुगंध घरभर पसरलाय. आता हे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठसुद्धा आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि सर्व साहित्य थंड करून घेऊयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी एका ताटामध्ये आणि बाउलमध्ये काढून घेतले. सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घेतले. जे जवस भाजून घेतले होते त्यातील दोन चमचे जवस मी बाजूला काढले आहेत. हे जवस आपण असेच यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला भाजून घेतलेले जवस आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते काढून घेऊयात. तर या ठिकाणी जर तुम्हाला हवं असेल तर प्रत्येक भाजून घेतलेलं साहित्य तुम्ही वेगवेगळं सुद्धा वाटून घेऊ शकता. इथे मी दोन दोन साहित्य एकत्र करून वाटून घेणार आहे. तर इथे जवस सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. आता मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता जवस आणि सुकं खोबरं मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतले. आता हे वाटून घेतलेलं साहित्य एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर इथे मी वाटून घेतलेलं सुकं खोबरं आणि जवस एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो डिंक तळून घेतला होता तो काढायचा आणि त्यासोबतच जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतले होते ते सुद्धा काढून घ्यायचे. डिंक आणि ड्रायफ्रूट्स काढून घेतले की आता यामध्ये इथे मी पाच हिरवी वेलची घेतली आहे ती सुद्धा घालायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली तरी चालेल, पण या पद्धतीने अख्खी वेलची घालून या डिंकासोबत तुम्ही वाटून पहा, भन्नाट चव लागते, सुगंधसुद्धा एकदम भन्नाट येतो आणि पदार्थ पाहता क्षणी किंवा त्याचा सुगंध आला की खावासा वाटतो. तर इथे डिंक, ड्रायफ्रूट आणि वेलचीसुद्धा मी छान मिक्सरला फिरवून बारीक अशी वाटून घेतली आहे. आता हे वाटून घेतलेलं मिश्रणसुद्धा आपण ज्या भांड्यामध्ये जवस आणि सुक्कं खोबरं वाटून घेतलेलं काढलं होतं त्यामध्येच काढून घेऊया. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलं होतं ते काढून घेऊयात. आणि आता या गव्हाच्या पिठासोबतच यामध्ये इथे मी एक वाटी खिसलेला गूळ घेतलाय. वजनी प्रमाणामध्ये गूळ शंभर ग्रॅम इतका आहे. गूळ पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त गुळाचे अख्खे खडे वापरू नका, कारण गूळ खिसून चिरून घेणे किंवा पावडर घेणे यामध्ये आणि गुळाचे अख्खे खडे घेणे यामध्ये भरपूर फरक आहे. गुळाचे जर अख्खे खडे घेतले तर पदार्थ गोडाला कमी होऊ शकतो किंवा गोडाला जास्त प्रमाणामध्ये सुद्धा गोड होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो गूळ खिसून किंवा गुळाची पावडर किंवा चिरलेला गूळच वापरा. तर इथे गूळ घातल्यानंतर गूळ आणि गव्हाचं पीठसुद्धा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत एक ते दोन वेळा वाटून घेतले. आणि आता हे गव्हाचं पीठ आणि गूळसुद्धा या बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून एका बाउलमध्ये काढून घेतले. आता यामध्ये जे जवस आपण बाजूला काढून ठेवले होते ते सुद्धा घालून घेऊयात. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून छान एकजीव करून घेऊयात. जर कुठे गुठळ्या असतील तर त्यासुद्धा मोडून घ्यायच्या. छान असं एकजीव करून घ्यायचं.
तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय, एकजीव केला आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण हातात घेतल्यानंतर अगदी सहज जरी दाबलं तरी याची छान मूठ वळली जातीये. म्हणजे आपल्याला हे मिश्रण जसं हवं आहे तसं एकदम परफेक्ट तयार झालं आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज लाडू वळले जात आहेत. मोठ्या, लहान, मध्यम आकाराचे लाडू तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. आणि आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाक तयार केला नाहीये तरीसुद्धा हे लाडू तीन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे असे छान टिकतात. तुपाचा वापर केलाय, वेलचीसुद्धा अख्खी वापरली आहे, त्यामुळे लाडवांचा सुगंधसुद्धा भन्नाट येतो आणि लाडू सुगंधानेच खावासा वाटतो. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा हा लाडू वळला गेलाय, अजिबात लाडू तुटत नाहीये. जसा पाकामध्ये आपण लाडू तयार करतो अगदी तसाच झालाय. इथे मी तुम्हाला आणखी एक लाडू तयार करून दाखवते. तर या ठिकाणी मी मध्यम आकाराचे सर्व लाडू बनवून घेणार आहे. म्हणजे रोजच्या रोज एक जरी खाल्ला तरी अगदी पोटभरीचा आणि पौष्टिक होतो आणि आकारामध्ये मोठा नसला की मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर इथे मी दुसरा लाडूसुद्धा बनवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता दुसरा लाडूसुद्धा एकदम परफेक्ट तयार झालाय. जर मिश्रण मिक्स केल्यानंतर लाडू वळले जात नसतील तर काय करायचं, सर्व मिश्रण एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि एक दोन ते तीन वेळा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून घ्यायचा. मिश्रण तयार होईल व्यवस्थित आणि लाडू अगदी असेच सहज वळले जातील. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडूसुद्धा मी बनवून घेते. तर इथे सर्व लाडू मी बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जे काही साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये मध्यम आकाराचे तेरा ते चौदा लाडू बनवून सहज तयार होतात. लाडू या ठिकाणी मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी सहज फुटतोय, छान मौसूद लाडू तयार झालाय, दिसायलाही छान दिसतोय आणि चवीला तेवढाच भन्नाट झालाय. आणि मेन म्हणजे आपण यामध्ये साखर वापरली नाहीये, त्यामुळे ज्यांना शुगरचा त्रास आहे ते सुद्धा अगदी सहज खाऊ शकतील. त्याचप्रमाणे तुम्ही कुठे बाहेर प्रवासामध्ये निघाला असाल किंवा तुमच्या घरचे कोणी बाहेर असतील तर त्यांनासुद्धा हे तीन महिने टिकणारे पौष्टिक जवसाचे लाडू नक्की बनवून द्या. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.